नमस्कार मित्रांनो, विशाल अवकाशात असंख्य तारे, ग्रह आणि रहस्य दडलेली आहेत. आज आपण भेटणार आहोत एका अशा पाहुण्याला जो आपल्या सौरमालेचा नसून खूप दूरच्या तारकासमूहातून आलेला आहे. या अंतराळ पाहुण्याचं नाव आहे थ्री I ATLAS, एक इंटरस्टेलर किंवा अंतरतारकीय धूमकेतू, जो आपल्याकडे काही काळ थांबणार आणि मग पुन्हा कायमचा मार्गक्रमण करणार आहे. चला तर मग या चित्तथरारक प्रवासाला सुरुवात करूया. थ्री I ATLAS म्हणजे काय? थ्री I ATLAS हा एक अंतरतारकीय धूमकेतू आहे, म्हणजेच तो आपल्या सूर्याचा नाही, तो एका दुसऱ्याच तारकासमूहात जन्मलेला आहे. त्याच्या नावातील थ्री I म्हणजे थर्ड इंटरस्टेलर ऑब्जेक्ट. यापूर्वी दोन अंतराळ पाहुणे आले होते, उमुआमुआ आणि बोरिसोव. त्यांच्या पाठोपाठ आपल्या सौरमालेत येणारा हा तिसरा पाहुणा आहे. या धूमकेतूचा शोध एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी ॲटलस या सर्व्हे सिस्टीमने लावला, म्हणून त्याच्या नावात ॲटलस जोडले गेले. गती आणि प्रवासाचा मार्ग. हा धूमकेतू कोणाची वाट पाहत नाही. सुमारे दोन लाख नऊ हजार किलोमीटर प्रतितास या अविश्वसनीय वेगाने प्रवास करत आहे. याच्या कक्षेला हायपरबोलिक ऑर्बिट म्हणतात. याचा अर्थ तो सूर्याभोवती फिरणार नाही, तर फक्त आपल्या सौरमालेतून फिरता फिरता पुढे निघून जाईल. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला तो सूर्याच्या सर्वात जवळ येईल. पृथ्वीपासून तो जवळपास दोनशे सत्तर दशलक्ष किलोमीटर अंतरावरून जाईल. म्हणून काळजीचे काही कारण नाही. हा पाहुणा शांततेनं येतोय आणि शांततेनंच निघून जाईल. धूमकेतूची रचना आणि रहस्य. सूर्याची उष्णता जसजशी जवळ येत जाते, तसतसा यामधील बर्फ वितळतो आणि वायूच्या रूपात बाहेर पडतो. यातून निर्माण होते धूमकेतूची चमकदार शेपटी. आपण दुर्बिणीतून पाहतो ती चांदीसारखी लखलखती रेषा म्हणजे हाच चमत्कार. वैज्ञानिकांनी असे पाहिले आहे की थ्री I ॲटलसमध्ये सी ओ टू म्हणजे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण खूप जास्त आहे. यावरून अंदाज येतो की हा अत्यंत प्राचीन काळातील बनलेला आहे, कदाचित आपल्या सौरमालेच्या जन्मापूर्वीचा. का आहे हा धूमकेतू खास? हा आपल्याला आठवण करून देतो की आपल्या सूर्याशिवायही असंख्य तारे आणि ग्रह असतात, जिथे नवनवी जग जन्म घेत असतात. इथे जीवन आहे की नाही याचा शोध घेण्यासाठी असे धूमकेतू आपल्याला धागेदोरे देतात. थ्री I ATLAS आपल्याला दाखवतो की आपण ब्रह्मांडाच्या फक्त एका छोट्याशा कोपऱ्यात राहतो. वैज्ञानिक संशोधन आणि भविष्य. जगभरातील वैज्ञानिक या धूमकेतूवर लक्ष ठेवून आहेत. त्याच्या प्रवासाचा प्रत्येक क्षण अवकाशयंत्रांद्वारे नोंदवला जातोय. याच्या स्वरूपातून इतर तारकासमूहातील रासायनिक घटकांची आणि अवकाशातील वातावरणाची चौकशी केली जात आहे. कदाचित याच्या अभ्यासातून आपल्याला नव्या जगांची माहिती मिळेल. आउट्रो. थोड्याच महिन्यात थ्री I ATLAS आपल्याला निरोप देणार, कदाचित पुन्हा कधी दिसणारही नाही. पण या छोट्याशा भेटीतून आपण ब्रह्मांडाबद्दल अजून बरीच स्वप्न घेऊन चाललो आहोत. मित्रांनो, हा अवकाश प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच अनेक रोमांचक स्पेस व्हिडिओज लवकरच तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत आकाशाकडे बघत रहा आणि कल्पनांना उंच भरारी द्या. धन्यवाद.